पाच ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे. हा महिना भगवान शंकराच्या आराधनेसाठी महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास त्यांची कृपादृष्टी लाभते असं मानलं जातं. भगवान शंकराची कृपा झाल्यास जीवनातल्या सर्व समस्या, दुःख दूर होतात. श्रावण महिन्यात मनोभावे शिवपूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान शंकराला पाच राशी विशेष प्रिय आहेत. यात मेष, कर्क, तूळ, मकर आणि कुंभ राशीचा समावेश आहे. या व्यक्तींनी श्रावण महिन्यात शिव आराधना केली तर त्यांना चांगलं फळ मिळतं. मेष या राशीचा स्वामी मंगळ आहे. भगवान शंकराच्या कृपेमुळे या राशीच्या व्यक्तींना शुभ फळ मिळतात. या व्यक्ती जीवनात चांगलं नाव कमवतात. जे काम करतील त्यात यश मिळवतात. या राशीच्या व्यक्तींनी रोज तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात गूळ आणि लाल चंदन घालावं. कर्क या राशीचा स्वामी चंद्र, तो भगवान शंकराच्या डोक्यावर विराजमान आहे. भगवान शंकर या राशीच्या व्यक्तींचं नेहमी संरक्षण करतात आणि त्यांना संकटातून वाचवतात असं मानलं जातं. या व्यक्ती धैर्यवान आणि शांत मानसिकतेच्या असतात. भगवान शंकराची कृपा मिळण्या मिळवण्यासाठी या राशीच्या व्यक्तींनी श्रावण महिन्यात चांदीच्या भांड्यात दूध घेऊन त्याने शिवलिंगावर दुग्धाभिषेक करावा.